PM किसान योजनेचा विसावा हप्ता, देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राबवली जाणारी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना P M K I S A N ही केंद्र सरकारची एक महत्वाकांक्षी आणि शेतकरी हिताची योजना आहे. या योजनेंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते, जी तीन समान हप्त्यांमध्ये वितरित केली जाते. याच योजनेचा विसावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. विसाव्या हप्त्याबद्दल मुख्य माहिती. हप्ता वितरणाची संभाव्य तारीख अठरा किंवा एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस. हप्त्याची रक्कम दोन हजार रुपये. लाभार्थ्यांची संख्या सुमारे दहा कोटी शेतकरी. एकूण वितरित होणारी रक्कम अंदाजे वीस हजार कोटी रुपये. मागील हप्त्यांचा इतिहास. एकोणीसावा हप्ता एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. त्यावेळी नऊ पूर्णांक आठ दशांश कोटी शेतकऱ्यांना इंडियन रुपी बावीस हजार कोटींचा लाभ मिळाला. आतापर्यंत एकूण एकोणीस हप्ते वितरित झाले. बिहार दौरा आणि हप्त्याची घोषणा. मिळालेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी जुलै अठरा रोजी बिहारच्या मोतिहारीमध्ये एक सभा घेणार आहेत. त्याच सभेत ते पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची अधिकृत घोषणा करतील अशी शक्यता आहे. त्यामुळेच अनेक राज्यातील प्रशासनही अलर्ट मोडवर आले आहे. या योजनेचे फायदे कोणाला मिळतात? प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ लहान आणि मध्यम शेतकऱ्यांना मिळतो. पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयाची मदत एप्रिल, जुलै, ऑगस्ट, नोव्हेंबर, डिसेंबर, मार्च अशा तीन हप्त्यांमध्ये दिली जाते. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी बोनस योजना. महाराष्ट्र सरकारकडून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या अंतर्गत अतिरिक्त सहा हजार रुपये देण्यात येतात. म्हणजेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एकूण बारा हजार रुपये दरवर्षी. विसावा हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी कोणत्या गोष्टी पूर्ण कराव्यात? ई के वाय सी पूर्ण असणे अनिवार्य. मोबाईल ओटीपी किंवा जवळच्या सीएससी केंद्रावर बायोमॅट्रिक केवायसी करून घ्यावी. अपूर्ण ई केवायसीमुळे हप्ता अडू शकतो. बँक खाते आणि आधार कार्ड लिंक असणे आवश्यक. बँक खातं आधारशी लिंक नसल्यास हप्ता जमा होणार नाही. खात्याची माहिती अचूक असावी. I F S C code, खाते क्रमांक, मोबाईल नंबर इत्यादी तपासा. लाभार्थी यादीत आपलं नाव तपासा. P M K I S A N अधिकृत वेबसाईटवर बेनिफिशरी स्टेटस तपासा. आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबर टाका. अडचण असल्यास स्थानिक सीएससी किंवा कृषी अधिकारी यांच्याकडे मदत घ्या. तातडीने करावयाच्या गोष्टी. काम कारण ई के वाय सी पूर्ण करा. हप्ता अडू नये म्हणून बँक आणि आधार लिंक तपासा. रक्कम थेट खात्यात यावी म्हणून खात्याची माहिती अपडेट करा. चुकीची माहिती टाळण्यासाठी बेनिफिशरी स्टेटस तपासा. तुमचं नाव यादीत आहे का ते पहा. कृषी अधिकारी, सीएससी केंद्राशी संपर्क. अडचणीत मार्गदर्शनासाठी.
महत्त्वाची टीप: वरील सर्व माहिती इंटरनेट व मीडिया रिपोर्ट्सवर आधारित आहे. अंतिम घोषणा ही केंद्र सरकारकडूनच होते. त्यामुळे कृपया P M dash Kisan dot G O V dot I एनची link या अधिकृत वेबसाईटवर किंवा स्थानिक कृषी कार्यालयातून पुष्टी करूनच पुढील कारवाई करा. शेवटचा संदेश. शेतकरी बंधूंनो, तुमचं नाव लाभार्थी यादीत आहे की नाही, तुमचं ई के वाय सी, आधार लिंकिंग आणि खात्याची माहिती पूर्ण आहे का हे तातडीने तपासा. कारण तुमच्या थोड्याशा दुर्लक्षामुळे हप्ता थांबू शकतो. हप्ता वेळेवर मिळावा हीच शुभेच्छा. आपणास ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वाच्या योजना आणि अद्ययावत माहितींसाठी आमच्या चॅनेलला फॉलो करा.